कोयना धरणात यावर्षी रेकॉर्ड ब्रेक पाण्याची आवक. 20 दिवसात कोयना धरणात तब्बल 45 टीएमसी पाण्याची आवक. धरणाने केली सत्तरी पार, पावसाचा जोर कायम. गेल्या काही वर्षात कोयना धरणात यावर्षी प्रथमच रेकॉर्ड ब्रेक पाण्याची आवक झाली असून अवघ्या 20 दिवसात तब्बल 45 टीएमसी पाण्याची आवक कोयना धरणात झाली आहे. यामुळे कोयना धरणाने सत्तरी पार केली असून धरणात पाण्याची आवकही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कोयना धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू असून नवजा, महाबळेश्वर परिसरातही पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. यामुळे कोयना धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होत असून यावर्षी 20 दिवसात धरणात 45 टीएमसी पाण्याची आवक झाली आहे. जोरदार पावसामुळे कोयना परिसर हिरवाईने नटला असून परिसरातील धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हा हिरवा निसर्ग व धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. दरम्यान पावसाचा जोर असाच राहिल्यास पुढच्या काही दिवसात कोयना धरण भरेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.